भंडारा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने बदलापूर येथील घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला दुपारी 3 वाजता दरम्यान या घटनेचा भंडारा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयासमोर भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने निषेध करण्यात आला. दोषींवर कठोर कारवाई करण्याबाबत फलक हातात घेऊन नारा देत निषेध व्यक्त करण्यात आला. याबाबत ठोस उपाययोजना करून मार्गदर्शक तत्त्वे लागू करण्यात यावी, ज्याचे पालन करणे सगळ्यांना बंधनकारक असेल, अशा प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, प्रदेश महासचिव धनंजय दलाल, प्रदेश सचिव ॲडव्होकेट जयंत वैरागडे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट विनयमोहन पसिने, माजी नगरसेवक महेंद्र गडकरी, विजय सावरबांधे, महिला जिल्हाध्यक्ष सरिता मदनकर, डॉक्टर रवींद्र वानखेडे, जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे, बाबुराव बागडे, नरेंद्र झंजाड, आरजू मेश्राम, रत्नमाला चेटुले, डॉक्टर नूतन कुर्जेकर, राजू सलाम पटेल, शेखर बाडा गभने, ॲडव्होकेट नेहा शेंडे, नागेश भगत, हेमंत महाकाडकर, हरीश तलमले, शैलेश मयूर, विजय सावरबांधे, मंजुषा बुर्डे, कीर्ती गणवीर, रजनीश बनसोड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.